केंद्राकडून महाराष्ट्राला भरभरून निधी मिळालेला आहे. महाराष्ट्राला केंद्राकडून शंभर कोटींचा निधी मिळालाय. महाराष्ट्रासह पंधरा राज्यांना आपत्ती व्यवस्थापन निधी देण्यात येतोय. आपत्ती प्रतिरोधक भारत घडवण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेला गती देत महाराष्ट्रासह पंधरा राज्यांसाठी आपत्ती व्यवस्थापनासाठी एकूण एक हजार एकशे पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समिती नेमण्यात आली होती. या समितीमध्ये पंधरा राज्यांमध्ये भूस्खलन जोखीम शमन प्रकल्पासाठी एक हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या निधीमधून महाराष्ट्रासाठी शंभर कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. या वर्षामध्ये आपत्ती व्यवस्थापनासाठी केंद्रीय गृह मंत्रालयाने एकवीस हजार चारशे शहात्तर कोटी रुपयाहून अधिक निधी विविध राज्यांना वितरित केलाय. यामध्ये राज्य आपत्ती प्रतिसाद निधी, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधी, राज्य आपत्ती निवारण निधी आणि राष्ट्रीय आपत्ती निवारण निधी यातील तरतुदींचा समावेश आहे.